नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपण ShareMarket मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती बघूया. ShareMarket मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की ShareMarket मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यामध्ये ShareMarket मराठीचे फ्री कोर्सेस, प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं ShareMarket मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केलेला आहे. विश्लेषण सुरू करण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायचं आहे की उद्या 25 तारखेला नाताळमुळे मार्केटला सुट्टी आहे, त्यामुळे मार्केट आता शुक्रवारी 26 तारखेला ओपन होणार आहे. तर आपण काल जे विश्लेषण केलं होतं निफ्टीमध्ये त्यामध्ये तुम्हाला असं सांगितलं होतं की आता किंमत खाली येऊ शकते. खाली येत असताना तुम्हाला दोन लेवल महत्त्वाच्या दिल्या होत्या. पहिली लेवल होती 26,150, दुसरी लेवल होती 26,130 आणि ही लेवल सांगितलेली होती की ही आपल्याला मेक ऑर ब्रेक लेवल आहे. ही जर लेवल तुटली तरच आपल्याला मोठं सेलिंग बघायला मिळू शकतं किंवा एक चांगलं सेलिंग बघायला मिळू शकतं. मात्र ही जर लेवल तुटली नाही तर आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो. तर हे मी तुम्हाला काल सांगितलेलं होतं. काय झालं बघा, आज ओपन झालं, इथे ओपन झालं, ओपन झाल्यावर पहिल्यांदा खाली यायला लागलं, पहिलं टार्गेट आलं. मात्र ह्या लेवलला यायच्या आधीच आपल्याला मार्केटमध्ये रिव्हर्सल स्टार्ट झालं आणि तुम्ही बघू शकता की एक खूप चांगली तेजी आपल्याला बघायला मिळाली. अर्थात नंतर जर तुम्ही बघितलं तर स्टेप बाय स्टेप करत करत किंमत आपल्याला खाली आलेली बघायला मिळते. तर अशा पद्धतीनं खाली आली, पण पुन्हा सुद्धा खाली येताना तुमच्या लक्षात येईल की आपली ही जी लेवल होती ह्या लेवलला तर आली, ह्या लेवलच्या खाली जायचा प्रयत्न झाला पण या लेवलच्या खाली टिकलं नाही. तर त्यामुळे तुमच्या लक्षात आलं की आजच्यासाठी आपण ही जी मेक ऑर ब्रेक लेवल दिली होती ही मार्केट ओपनिंगच्या वेळी त्यानं सपोर्ट म्हणून काम केलं आणि मार्केट क्लोजिंगच्या वेळेला सुद्धा सपोर्ट म्हणून काम केलं. त्याच्या खाली जाऊन आपल्याला कुठलीही 15 मिनिटाची कॅन्डल क्लोज झालेली दिसत नाहीये. आता शुक्रवारी काय होऊ शकतं, तर आपण काय करू, ह्या ज्या लेवल्स होत्या ह्याचं महत्त्व आजच आता संपलेलं आहे. शुक्रवारसाठी मी नवीन लेवल्स काढल्यात आणि त्यावरनं आपण पुढचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर ह्या लेवल्स मी आता इथे काढून टाकल्यात. शुक्रवारसाठी आपल्याला कोणत्या दोन लेवल आहेत, तर शुक्रवारसाठी आपल्याला पहिली लेवल आहे 26,125, दुसरी लेवल आहे 26,080. मला असं वाटतंय की शुक्रवारी मार्केट ह्या लेवलला म्हणजे आहे इथूनच तरी किंवा याच्यापेक्षा थोडंसं खाली येऊन तरी वर जाऊ शकतं. म्हणजे आत्ता आहे इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की इथे टच झालंय, पण आणखीन एकदा 26,125 ला टच करून मग पुन्हा वर जाऊ शकतं अशी आपल्याला चिन्ह दिसत आहेत. कदाचित काय होईल, 26,125 ला तर टच करेलच, पण 26,125च्या खाली सुद्धा येईल. कदाचित 26,100 वरनं वर जाईल, कदाचित काय होईल 26,080च्या आसपास येऊन वर जाईल, कदाचित काय होईल ह्याच्या थोडंसं खाली आणखीन जाऊन म्हणजे साधारण 26,050 26,040 पर्यंत वगैरे जाऊन मग इथून वर जाईल. ह्या एरियामध्ये आता आणखीन एक तेजी तयार होण्याची शक्यता आहे आणि ही जी तेजी होईल ती हळूहळू वाढत जाऊन आपल्याला कुठपर्यंत जाऊ शकते, तर ती वाढत जाऊन आपल्याला हा जो हाय बनला इथे, तर ह्या हाय पर्यंत किंवा ह्याच्या वर सुद्धा आपल्याला जाताना दिसू शकेल. अर्थात हे शुक्रवारीच होईल का? कदाचित शुक्रवारी इथनं रिव्हर्सल होताना आपल्याला बघायला मिळेल. पहिलं खाली येईल आणि खाली येऊन वर जाताना आपल्याला बघायला मिळेल आणि कदाचित सोमवारी आपल्याला आणखीन वर जाताना दिसेल. कसं होईल सांगता येत नाही, कदाचित एकाच दिवसात सगळं होईल, कदाचित ह्या सर्व गोष्टी व्हायला एखादा आठवडा सुद्धा लागेल. पण आता अशा प्रकारची मुवमेंट होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. अर्थात हे मी आठवडा सुद्धा लागेल असं का म्हणतोय, कारण सध्या जर तुम्ही बघितलं तर सध्या निफ्टीमध्ये फारशी मुवमेंट होत नाहीये. म्हणजे तुम्हाला असं लक्षात येईल की त्याच त्याच एरियामध्ये आपल्याला बरेच दिवस अडकून पडल्यासारखं झालंय. म्हणजे तुम्ही इथे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येतंय की साधारणपणे ह्या एरियामध्ये आपल्याला 22 तारीख झाली, 23 तारीख झाली, आज 24 तारीख झाली, 3 दिवस साधारणपणे ह्याच एरियामध्ये आहे. 22 तारखेला ओपन झाल्यावर जे वर गेलंय तिथून साधारण 26,100च्या वर जे टिकलंय ते अजूनही 26,100 ते 26,200 ह्या ब्रॉड रेंजमध्येच आपल्याला चालताना दिसतंय. किंमत फार वर जात नाही, खाली येत नाहीये, अशी परिस्थिती दिसतेय. ते एकदा खाली येऊन परत वर जाण्याची शक्यता आता 26 तारखेला निर्माण झालेली आहे. तर त्या पद्धतीनं आपल्याला, आणि हे पण सांगतोय की जेव्हा कधी इथनं वर जायला सुरुवात होईल तेव्हा ती ह्या लेवलपर्यंत तरी येऊ शकेल असं मला वाटतंय. कदाचित त्याच्या अलीकडेच थोडंसं तुम्हाला काही टार्गेट असतील, जेव्हा आपल्याला पुढचा व्हिडिओ येईल त्यावेळेला मी वरची टार्गेट सुद्धा कदाचित तुम्हाला सांगेन. तोपर्यंत रिव्हर्सल जर झालेलं असेल तर तुम्हाला वरची टार्गेट सुद्धा मी सांगेन. तर माझ्यामते तुम्हाला लक्षात आलं की कशा पद्धतीनं आपल्याला काल केलेलं विश्लेषण होतं, तर त्या लेवलला आज मार्केटनं तिथपर्यंत गेलं पण ती लेवल काही मोडू शकलं नाही. कदाचित आता काय होईल, मोडलं तर ह्या एरियामध्ये येईल आणि वर जाईल. हे विश्लेषण आता तुमच्या लक्षात आलेलं आहे. आता आपण पुढे जाऊया. बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय? बँक निफ्टीमध्ये मागचे तुम्ही जर बघू शकता 22 तारीख पासून ह्या एरियामध्येच अडकलेलं होतं. आज अखेर काय झालं, वरच्या दिशेनं ब्रेकआउटचा प्रयत्न केला. आत्मा कोर्सचे सदस्य आहेत त्यांना माहिती आहे वर कुठपर्यंत जाऊ शकत होतं, बरोबर तिथपर्यंत गेलं आणि त्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये एक सेलिंग बघायला मिळालं. आता हे सेलिंग सुद्धा अपेक्षित होतं. कुठपर्यंत येऊ शकतं हे सेलिंग? हे सेलिंग आता म्हणजे आता ह्या दोन लेवल जे आहेत ना याचं महत्व संपलंय. 3 दिवस आपण ह्या लेवल्स बघितल्या, त्याचं महत्व आता संपलंय. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आता काय होऊ शकतं, बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपल्याला 58,900 खालच्या बाजूला बघितलं तर आणि वरच्या बाजूला बघितलं तर 59,110 ह्या लेवलच्या आसपास येऊन आपल्याला कुठेतरी बाउन्स येऊ शकतो. कदाचित ह्या वरच्या लेवल पासून येईल, कदाचित इथनं मधनं येईल, कदाचित ह्याच्या खाली जाऊन सुद्धा येईल. असा कुठनंही आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो आणि बाउन्स येत असताना आपल्याला किंमत आणखीन वर जाऊ शकते. ह्या लेवलच्या आसपास तरी त्याच्या आसपास म्हणजे कदाचित त्या लेवलपर्यंत पोहोचेल, कदाचित थोडं खाली राहील, पण ह्या लेवलच्या किंवा त्याच्या वर सुद्धा जाण्याची शक्यता आता निर्माण होते. मात्र त्याच्यासाठी इथनं रिव्हर्सल होणं आवश्यक आहे. तर हे झालं बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं ते मी तुम्हाला सांगितलंय. निफ्टी आणि बँक निफ्टीच्या ह्या विश्लेषणानंतर आता आपली वेळ आहे की सेन्सेक्सचं विश्लेषण करण्याची. मात्र त्यापूर्वी मला तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या मेंबरशिप विषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवर आता जॉईन बटन तुम्हाला दिसायला लागलं असेल. तुम्ही ह्या जॉईन बटनला क्लिक करून आपल्या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. मेंबरशिपमध्ये 4 प्रकार आपण केलेले आहेत. ब्रॉन्झ मेंबरशिप आहे, सिल्वर मेंबरशिप आहे, गोल्ड मेंबरशिप आहे आणि प्लॅटिनम मेंबरशिप आहे. प्रत्येक मेंबरशिपमध्ये आपल्याला काही ना काही फीचर्स बघायला मिळतील, काही ना काही कंटेंट तुम्हाला उपलब्ध करून दिला जाणार आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या चारपैकी कोणती मेंबरशिप घ्यायची आहे, त्याचं पेमेंट करायचं असेल तर ते सुद्धा यूट्यूबवर करायचं आहे. अगदी मिनिमम पेमेंट आपण ठेवलेलं आहे. अनेकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर तुम्हाला जर कुणाला या मेंबरशिप जॉईन करायच्या असतील तर करू शकता. यूट्यूबवर जॉईन बटन आहे, अधिक माहिती तुम्हाला तिथे मिळू शकेल यूट्यूबवर. जर आणखीन माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअप नंबर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. ज्यांनी ॲपमध्ये प्रीमियम मेंबरशिप घेतलेली असेल किंवा पेड कोर्सचा ॲक्सेस घेतला असेल अशा सदस्यांना चॅनल मेंबरशिप घेण्याची आवश्यकता नाही आहे. त्यांना 1 जानेवारीपासून आपण एक नवीन सर्व्हिस देणार आहे आणि ती त्याच्यासाठी वेगळे कुठलेही चार्जेस घेतले जाणार नाही आहेत. तर ती आपल्याला काही दिवसातच तुम्हाला ग्रुपवर ते समजून येईल. तर हे झालं आपल्या यूट्यूब चॅनल मेंबरशिप विषयी. ज्यांनी काहीच हे केलेलं नाही आणि आपल्या चॅनलला जॉईन करायचं असेल, मेंबरशिप घ्यायची असेल तर यूट्यूब चॅनल मेंबरशिप हा ऑप्शन आता तुमच्यासाठी उपलब्ध आहे. हे झालं चॅनल मेंबरशिप विषयी. आता परत आपण आपल्या मूळ विषयाकडे परत जाऊया आणि सेन्सेक्समध्ये विश्लेषण करायला सुरुवात करूया. सेन्सेक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला दोन लेवल दिल्या होत्या, ही लेवल दिली होती आणि ही लेवल दिली होती. खालची लेवल जी होती 85,410, सांगितलं होतं ही मेक ऑर ब्रेक लेवल आहे. ह्याच्या खाली जर एखादी कॅन्डल टिकली आणि त्यानंतर त्याचा लो जर नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला तर ओपनिंगलाच आपल्याला सेलिंग येऊ शकतं. तुम्ही इथे काय झालं चेक करू शकता. वर ओपन झालं, खालच्या बाजूला ही दोन टार्गेट येणार होती ती आली, पण ह्या लेवलला सपोर्ट घेतला गेला आणि बाउन्स आला. ज्या वेळेला हा बाउन्स आला त्याच वेळेला ह्या दोन लेवलचं महत्व संपून गेलेलं आहे. त्यानंतर काय झालं, परत खाली आलं, या लेवलच्या आसपास तुम्हाला लक्षात येईल पुन्हा सपोर्ट घेतला गेला आणि क्लोजिंग जे झालंय हे अगदी आपल्याला आपण असं म्हणू शकतो की ह्या लाईनवरच क्लोजिंग झालंय असं म्हटलं तरी ते चुकीचं ठरणार नाही. तर अशा पद्धतीनं आज सेन्सेक्समध्ये सुद्धा थोडीशी वोलाटाईल, पण तसं बघायला गेलं मोठ्या लॉंग टर्ममध्ये किंवा थोडासा आपण मागच्या 3-4 दिवसाचा पर्स्पेक्टिव्ह बघितला तर आपल्या लक्षात येईल की ते साईडवेजच मुवमेंट सध्या होतीये. आता ह्या दोन लेवलचं महत्व ओपनिंग नंतर आज संपलेलं आहे, त्यामुळे आता ह्या दोन लेवल आपण काढून टाकूया. आता कोणत्या दोन लेवल आहेत, तर आता ह्या दोन लेवल आहेत. जसं निफ्टीमध्ये सांगितलं, बँक निफ्टीमध्ये सांगितलं तसं 85,340 शुक्रवारी ओपनिंग नंतर ह्याला टच होऊ शकतं आणि त्यानंतर रिव्हर्सल होऊ शकतं. ते ह्या लेवलपासून होईल, इथून होईल, आपल्याला माहित नाही. ह्या एरियामध्ये कुठून तरी आपल्याला रिव्हर्सल होऊ शकतं, कदाचित ह्याच्या थोडंसं खाली जाऊन सुद्धा रिव्हर्सल होऊ शकतं. आणि हे जे रिव्हर्सल होईल ते मग वर जाताना आपला जो काही हाय बनलेला आहे त्या हायच्या दिशेनं मग ती मुवमेंट होऊ शकेल. कुठपर्यंत टार्गेट येईल, हा हाय ब्रेक होईल का, हे आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये जर हे आपल्याला शुक्रवारी रिव्हर्सल आलं तर मग ते बघावं लागेल आणि मग ती टार्गेट्स मी तुम्हाला देऊ शकेन. तर हे झालं तिन्ही इंडेक्समधलं, तिन्ही इंडेक्सचं शुक्रवारसाठीचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेलो आहोत. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करा, व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.